Israel आणि हमास यांच्यामध्ये गेल्या काही महिन्यांपासून संघर्ष सुरू आहे. लेबनॉनमध्ये हिजबुल्लाहकडून वापरल्या जाणाऱ्या पेजरचे स्फोट झाल्यानं खळबळ उडाली. मंगळवारी घडलेल्या घटनेनंतर बुधवारीही या स्फोटांची मालिका सुरू असून आता यात 20 ठार झाल्याची बातमी आहे. 3000हून अधिक जण जखमी झालेत. लेबनॉनमधील चक्रावून टाकणाऱ्या या स्फोटानंतर 60 घरं, 15 कर आणि डझनभर दुचाक्यांना आग लागली असून अग्निशमन दलाचे काम सुरू आहे. तर दुसरीकडे पेजर बॉम्ब हल्ल्यात नवे खुलासे झालेत. तैवानच्या गोल्ड अपोलो कंपनीनं हंगेरीच्या BSC कंपनीकडून AR 942 मॉडेलचे 5000 पेजर तयार केले होते. अपोलोच्या विधानानुसार BSC कंपनीचा बुडापेस्ट कारखाना त्यांचा ट्रेडमार्क वापरतो. पुरवठा लाईनमध्ये उत्पादनाच्या वेळी चिपसह प्रत्येक पेजरमध्ये सुमारे 3 ग्रॅम RDX घातलं गेलं. 5 महिन्यांपूर्वी AR 942 model पेजरच्या बॅचमध्ये स्फोटके बसवली होती. मंगळवारी पेजरमध्ये एरर मेसेज येताच 10 सेकंदासाठी कंपन, बीपचा आवाज आल्यानं युजरनं कॅन्सल बटन दाबताच स्फोट झाला. हल्ल्याची जबाबदारी इस्रायलनं स्वीकारलेली नाही. दरम्यान पेजर स्फोटातील मृतांची संख्या 12 झाली आहे. 2750 जखमींपैकी 300 जणांची प्रकृती चिंताजनक आहे. या हल्ल्याच्या मागे कोणाचा हात? लेबनॉनमधील निमलष्करी संघटना हिजबुल्लाहच्या सदस्यांच्या खिशामध्ये असलेल्या पेजरचा स्फोट झाल्याने हजारो लोक जखमी झाली आहेत. लेबनॉनची राजधानी बैरुतमध्ये ही घटना घडली. एकमेकांशी संवाद साधण्यासाठी हे पेजर्स हिजबुल्लाहतर्फे वापरण्यात येतात. देशभरात एकाच वेळी झालेल्या या हल्ल्यात 3000हून अधिक लोक जखमी झाली आहेत. 20 जण ठार झाल्याची माहिती आहे. हिजबुल्लाह या संघटनेनं या हल्ल्याला इस्रायल जबाबदार असल्याचं म्हटलंय. हा हल्ला हिजबुल्लाच्या नेत्यांसाठी मोठा धक्का समजला जातोय. इस्रायलच्या गुप्तचर संस्था मोसादनं लेबनॉनमधील अतिरेकी गटाने आयात केलेल्या पेजरमध्ये स्फोटके पेरली होती असं सांगण्यात येत आहे. गुपित उघड होण्याची भीती होती, त्यामुळे पेजर स्फोट वेळेपूर्वीच घडवले. XOS अहवालानुसार इस्रायलला भीती होती की इराण समर्थित लेबनॉनच्या हिजबुल्लाह गटाला पेजरमधील त्रुटी कळू शकते. रविवारीच हिजबुल्लाहच्या काही कमांडर्सनी पेजर्सवरील संदेश हॅक होण्याचा धोका असल्याचं सांगितलं. परंतु इस्रायली रणनीतिकारांना वाटत होतं की पेजर्सचं रहस्य उघड झालं तर सर्व तयारी निष्फळ होईल. त्यामुळे इस्रायली कमांडर्सनी मंगळवारी पेजर हल्ला करण्यास मान्यता दिली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लेबनॉनच्या मोठ्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून इस्रायलनं पेजर हल्ले केले होते.